शासन आपल्या दारी हा कार्यक्रम रायगड जिल्ह्यातील लोणेरे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ इथं दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातून हजारो लाभार्थी येणार असल्याचं बोललं जात आहे. मुंबई गोवा महामार्गाचं काम संथगतीनं चालू असल्यानं लोणेरे येथील काम अपूर्ण आहे. त्या ठिकाणी प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण होऊ शकते असं बोललं जात आहे. रायगड जिल्ह्याचा विचार केला तर रोजगाराअभावी ग्रामीण भागातील जवळपास ऐंशी टक्के घरं बंद आहेत. शासन आपल्या दारी पण कोण नाय घरी हाच मुख्य मुद्दा उचलून वंचित बहुजन आघाडीचे रायगड जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सरकारची कानउघाडणी करण्याचा प्रयत्न केलाय. पाहुयात ते नक्की काय म्हणाले.
सरकार आपल्या दारी, अरे कोणच नाही घरी. कोकणातली गावं वस पडलीत. गावामध्ये साठ, पंच्याहत्तर, सत्तर या वयाची माणसं एक पंचवीस तीस लोक सापडतात गावागावांमध्ये. ह्या सरकारने रोजगार दिला नाही आणि म्हणून गावातली सत्तर टक्के लोक मुंबई, पुणा, सुरत, बडोद्यापर्यंत चाकरी करायला गेलेत, कामाधंद्याला गेलेत, पोटासाठी गेलेत. आणि त्यांच्या दारी आता सरकार जाऊन करणार काय? अरे कोणच नाही घरी, कशाला येताय तुम्ही दारी? काय फायदा आहे? फॅक्टरी आणलीत का? नाही आणली. आहे त्या फॅक्टरीत आम्हाला नोकरी आहे का? नाही. तिथं कोण? युपी बिहारी. सरकार आमच्या दारी, कामाला युपी बिहारी, उरलेली कॉन्ट्रॅक्टदारी. आणि म्हणजे सरकार आमच्या दारी. आरोग्य आहे का? नाही. ऑक्सिजन मिळत होता तो तरी आहे का? तो पण नाही. केमिकलने बाद झालाय, कॅन्सर पसरलाय आमच्या अख्ख्या महाड तालुक्यामध्ये. हिथून तिथून सगळ्या कोकणात केमिकल झालंय. निसर्ग होता तो पण संपवला, आरोग्य सुद्धा संपवलं. कोकणात सर्वात जास्त कॅन्सरचे पेशंट सापडायला लागलेत. मग आरोग्य नाही आमच्याकडं, रोजगार नाही आमच्याकडं, पोटासाठी वनवन आम्ही वेगवेगळ्या शहरांमध्ये जायला लागलो आहे. अरे कोणच नाही घरी, मग कशाला सरकार आमच्या दारी? हा खरा प्रश्न आहे. आमची शेतीवाडी ती पुरात बुडते, त्यात केमिकलचं पाणी जातं, ती नापिकी होते. त्या शेतीसाठी सरकार काय करतंय का? तर काहीच नाही करतंय.
आणि काय तर सरकार आमच्या दारी, सरकार शासन तुमच्या दारी. दारी येऊन करणार काय? बहात्तर गावं आहेत महाड तालुक्यातली, किती दरडग्रस्त आहेत. काही गावांवर दरडी गेल्या, काही गावांच्या डोंगरावरती तडे गेलेत. त्यांना घराचा पत्ता नाही, त्यांचा जीव कधी जाईल ह्याची त्यांना भरोसा नाही. आणि शासन आपल्या दारी, कशाला आपल्या दारी? अरे त्यांच्या जीविताची तरी तुम्ही विचार करा. त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवा, पूरग्रस्तांना त्यांना कायमस्वरूपी कुठंतरी निवारे करा. यातलं काहीच केलेलं नाही. रोजगार नाही, कौशल्य देणारं शिक्षण नाही, दवाखान्यात डॉक्टर नाही, दवाखान्यामध्ये औषधं नाहीत. काय झालं की पेशंट कुठं न्यायचा? मुंबईला. अरे माणूस अपघात झाला तर त्याला आरोग्य यंत्रणा आमच्या तालुक्यात नाही. चांगलं शिक्षण देणाऱ्या काही गोष्टी या ठिकाणी मेडिकल कॉलेज नाही, इंजिनियर कॉलेज नाही. मग हाय काय आणि काय घेऊन येणार तुम्ही आमच्या दारी? म्हणजे शासन आमच्या दारी. अरे कोणच नाही घरी, नका येऊ. काय देणार आहात तुम्ही? दिवाळीचा शिदा द्यायला निघाले, ते तर वेळेवर देता का? तो तरी वेळेवर देता का? तोही प्रलंबित होतो, कारण तुम्हाला छापायचे असतात त्याच्यावर तुमचे फोटो. तुम्हाला शिदा वाटप नसतो करायचा, तुम्हाला त्याच्यावर फोटो छापायचे असतात तुमचे. आणि म्हणून तुमची ती एवढीशी पिशवी, किती वर्षाचं साठलेलं धान्य, आनंदाचा शिदा. काय आहे तो आनंदाचा शिदा? त्याच्यात नक्की जरा नीट चौकशी करा, त्यात आळ्या पडलेल्या असतील. हां, आनंदाचा शिदा देताना तो तरी लोकांपर्यंत वेळेत पोचवा. काहीच नाही आहे. रस्ते नीट आहेत का हो? आमच्या घराघरांपर्यंत येण्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री शासन आपल्या दारी घेऊन येणार आहेत. आमच्या दाराकडे येणारे रस्ते नीट आहेत का? खड्डे पडले. चौकीदारांनी ठेकेदारांनी डांबर खाल्लं, सिमेंट खाल्लं आणि त्याच्यामुळं रस्ते धडाचे नाही, तर तुम्ही कशाला येते आमच्या दारी? काही उपयोग नाही. शासन आपल्या दारी नावाचं हे जे काही वाक्य आहे ना, काही कामाचं नाही. जसं तुटक्या बसला तुम्ही मध्ये बॅनर लावले होते ना, शासन आपल्या दारी, समृद्ध महाराष्ट्र, हम्म गतिशील महाराष्ट्र, फाटक्या बसला जाऊन. तर काय थोडीशी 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 तरी जनाची नाही मनाची ठेवा. हे गोरगरीब जनतेचे आहे ना आशीर्वाद घ्या, त्यासाठी लोकांनी निवडून दिला आपल्याला. ह्या रस्त्याने जाताना स्वतः जाताना त्या रस्त्याने, त्या रस्त्याचं डांबर कुणी खाल्लंय, त्या रस्त्याचं सिमेंट कुणी कुणी खाल्लंय, याचा विचार लोकपट निवडून दिलेले जे काय आम्ही चौकीदार आहेत त्यांनी करावा. अधिवेशनामध्ये ह्या विषयावर त्यांनी बोलावं. त्या चौका चौकांनी सभा घेऊन शासन आमच्या दारी, शासन तुमच्या दारी, अरे कोणच नाही घरी, थांबवा तुमची ती योजना, काहीतरी घेऊन या चांगलं. येताना कमीत कमी येण्याचा रस्ता जरी धडाचा घेऊन आला तर बरं होईल हो.